आता ती खिडकी पडलेली आणि हिन तेवढा लागलेला तुला आता सुचायला लागलं का? ज्या वेळेस मी माझ्या मनानं बाथरूम बांधायचं केलं तर किती अपदा केलीस ग तू? किती वेळा मिस्त्री ताणून लावलास, किती वेळा मी रात्री रात्री जाऊन आणला, आ इटा पाडल्यास तू, शिमिटाव पाणी ओतलंस, आपुट पोती ना पोती काय काय बाद केलीस. आता तुला बांधकामा सुचायला लागलं काय? आता तुला घर येऊया लागलं का? आता तुला वाटतंय काय घर हुवाव सगळं हुवाव? आता तुला घराचं ध्यान झालं का? ह्याच्या अगोदर मी किती वेळा म्हणलं घर बांधूया, घर बांधा, घर बांधायचं नाही एकदा दोनदा म्हणली तुम्हाला. आ आणि आता म्हणते घर बांधायचं या. मी बुलेट घ्यायला लागलो का तुला आता सुचायला लागलं काय? आता आठव की आपण पाठीमागच्या वेळेस कसं कसं केलं, बाथरूम किती वेळा पाडलं, दिराना आपला कुठं गेला रात्री रात्रीचा, कुणाच राहिला धीर तर मिस्त्री वळेक ना पाळक त्यांच्या ततच राहिलो, हातापायाला पडलो त्याच्या, तिथनं घेऊन आलो सांगून येतनं. आ तवाच जरा आठव घ्या आपण किती हाल केले. तर तुला म्हणलं होतं आता इथून पुढं काम करणार नाही कधी. आता असं टाळ्या वाजवत बस आता चांगले कर शिमगा, आता शिमगत चुकल्या म्हणून राहा पडक्या घरातच. ती म्हणती ना जित्याची खोड मेल्याशिवाय कळत नाही, अशी तुझी गत झाली या. तुझ्या चांगले मुंग्या मरल्याशिवाय पायातल्या तुझं तुला पण कळत नाही या. अक्कल येत नाही तुला. तू एवढी दिसते तशी गुन्हे आहेस काय तू? मला आता तू ज्ञान शिकवायला लागली की घर नाही राहील, नसू ते पडक्या घरात राहिली मी, नाही कोपटात बांधून राहील. हाई एक खोली बांधली ती राहत तुझी तू खोलीत. मी माळावर राहायला आणि हाय असं उघडा माळावर राहील, पण आता घर बांधत नाही. कारण तू जे हाल केलंस माझं बाथरूम तिथं बांधताना, मला गरज नाही डासलून दे. मिस्त्रीच्या अंगावर काय पळालेली सगळं डोक्यात आहे की माझ्या ग. मागचं पुढं दिवस तू आणशील मला, मला पण सगळं कळतं या. गोड बोलशील बोलशील पुन्हा अजून तमाशा तुझा मिस्त्री संग काय नडलंय काय? माझी बरं धाईच लागत्यात खेळायचं असं झोपाळ. मी टेन्शन घेत नाही. मस्तपैकी आपल्याला पोरी आहे त्या निवांत हाय पोरी चांगल्या शिकवायची, आपले हे करायचं सगळं करायचं. तुझ्यासारखं आता मला काय टेन्शन मी घेत नाही, लोडच घेत नाही. आता फक्त माझं माझं बघणार. तू जे मला बाथरूमच्या वेळेस टेन्शन दिलं मी डोक्यात ठेवून होतो. आता तुझ्याकडून कसं आलं ग घर बांधा म्हणून? हा तवा कशी अशी म्हणली ना की माऊलीची भाऊजी आपल्याला बाथरूम लागतंय या. त्या मिस्त्री या गाव किती वेळा पळालीस, किती वेळा पळालीस. मला पळावलं सगळं सांगून येत ना सगळ्या. त्या मिस्त्रीच्या हातापाया पडून येणं येता येईना तरी ती एक गेलं बिचार.
तवाच जरा आठव की आपल्या दिरानं किती कष्ट करून बाथरूम बांधलं. आता यूज करत नाही का तो? का तुला काय लागत नाही त्यात? का सगळं मीच केलं? मला म्हणायचं स्वार्थी अजून. आता तो स्वार्थी म्हण, बेफिकर आहे म्हण, नाही नालायक म्हण, काय म्हणायचं ती मला म्हण. मी आता बेइज्जत झालोय, मी काय सुद्धा कोणाचा विचार करत नाही. तुझा तर विचार सोडूनच दिलाय. कसं राहे आणि तो तुला एक सांगतो, वाहिलं राहायचं असलं तरी बिन राहा. सोन्याहून दात माझं पिवळं झालं, अजिबात टेन्शन घेत नाही. आता फक्त ओनली वन माझा विचार करणार. आणि बायकोला पण सांगतोय, तिने जर पिन मारली असेल, काय झालं असेल, तिच्या संगच तर राहायचं. आपल्याला तुझ्यासारखं येत नाही की तात्पुरतं इकडं व्हायचं बोलायचं, तकडं व्हायचं बोलायचं. अगं नवऱ्याला साथ द्यायचं सोडून जावला देते, ते जाऊ उपयोग पडली का तुझं? कधी कधी ऐकलं का तुझं? आता म्हणते घेऊ नका आणि ही करू नका आणि घर बांधा आणि राहू दे की तुला काय पडलंय घराचं? बाथरूमच्या वेळेस कसा धिंगाणा केला आठवत नाही का तुला? तू लागली मला ज्ञान शिकवायला. मी तर घेणारच आहे, पण जे तुम्ही पाठीमागं मला त्रास दिलाय त्यात ते त्रास डोक्यात ठेवून अजिबात इच्छा होत नाही माझी घराची काम करायची. अजिबात म्हणजे काम होत नाही म्हणजे होत नाही. आणि तुला करायचं असलं आता कर. मी बाथरूमचं काम केलं पहिल्या बिन एका खोलीचं मी काम केलंय पूजाताई, आता ते दुसऱ्या खोलीचं काम तू कर, करून दाखव. करड एक सगळं एक, आता आली ते करडी खायला एका करड काय मसरी काय एक दोन बांधा घर. तुम्हाला काय नाही म्हणतोय का मी? दावा बांधून तुम्ही आणा मिस्त्री आणा, ठरवून आणा, जावा मिस्त्री घरी जावा, तिकडे पाय खोडत जरा आणा. मी लावतो ताणून आता मिस्त्री, तुम्ही आणा मी ताणून लावतो. मग तुम्हाला पाठीमागचा हाल झालेला काय कळतंय? कळलं का पूजाताई? आता तू आण मिस्त्री ठरवाय तू जाता, कारभारी सगळं तुझ्या हातात कारभार घे आता. आणि तू ठरवायचा आता मिस्त्री, घर बांधायचं आहे माझं म्हणावं आता, ही डासळायचं आहे आणि बांधायचं आहे. मी देतो पैसे घराला, पण तू ठरव. तू मिस्त्रीकडे जा, तिकडं मिस्त्रीला सांगा असं असं खोल्या बांधायच्या त्या, इथं कुठं किचन पट्टा बांधायचा आहे, ह्यात असली फरशी टाकायची, ह्यात आरसं दिसायचं, ह्यात मुकट दिसायचं इथं, असलं सांग मिस्त्रीला. बनव, काय पैसे लागेल ते मी देतो, मी बादर देतो. जाऊ दे 4 लाख जाऊ दे, 5 लाख लावू दे, पण तू जा मिस्त्रीकडं आणि ठरव बांधकाम आणि मला सांग. मग मी ताणून लावतो मिस्त्री ती. तुला 4 लाख 5 लाख द्यायचं, माझ्याकडे लागलं सगळं घरात पैसे, बांध घर तू. फक्त मी मिस्त्रीला काम करू देत नाही, पैसे तुला देणार पण कामच करू देणार नाही.
मग तुला काय हाल होतंय, गेल्या वेळेस काय दिराच हाल झाले तर ही कळतंय तुला. त्यातनं एक तुला धडा चांगला कळल. आणि जी लोक मला म्हणते ना निलेश दादा चुकतंय सगळं, तर मी चुकतोय बाबा न चुकतोय आज. माझी मला माहित आहे गेल्या वेळेस माझं काय हाल झालं ही माझी मला माहित आहे. तुम्हाला आता काय शेवटी तुम्ही आता बोलणारच ना, पण जे काय हाल झाले तर ती मलाच माहित आहे. ह्या बिचारीला मी कसं कसं सांभाळत आलोय, कसं कसं हिला शांत करत आलो. या जिथं जाईल तिथं धिंगाणा घालत आले, जिथं जाईल तिथं धिंगाणा हायच. घर बांधायचं ना, घराला पैसे मी देतो, बरं कुठनं बिन या जाण देतो, उचलून देतो, काय बिन करून देतो, बरं तुला पैसे द्यायचं माझ्याकडे लागलं, पण तू घर बांधून दाखव, तू मिस्त्री आणून दाखव तेवढा, आणि मिस्त्रीकडून काम करून घ्यायचं तुझ्याकडे लागलं. मग बघतो मी बिन मिस्त्री जाता. वाकड्याला वाकड चालल्याशिवाय या जगात न्याय मिळत नाही. माझं एवढं जे हाल झालं, तू आता घराचा मुद्दा काढला म्हणून घर नाही राहायला आणि बुलेट घ्यायला चाललाय असं म्हणला म्हणून बायकोला काय आठवत नाही काय? भावाला सुद्धा माहित आहे कसं कशी अपघात केली आहे, ही काय झाली, म्हणून ती एक शब्द बोल ना. आता बांधतो घर, पैसे लागतो पैसे, असं काय म्हणू नका कारभारी तू आहे आणि पैसे देत नाही. घराचं पैसे मी देतो पट्ट्या, किती पण जाऊ दे घराला तुझ्या पैसे मी देतो पैसे सगळं, पण तू घर बांधून दाव, मिस्त्री आणून ठरवून सगळं तुझी तू कर, तू स्वतः फोडवून कर. मी आता निवांत माग राहतो माझ्या माझ्या नादात आता बुलेटच्या, तू घर बांधून दाव तेवढं, पैसे द्यायचं माझ्याकडे लागलं, तू घर बांध, जुनं ही पाडून बांध नाही दुसऱ्या नव्या ठिकाणी बांध, पण तू बांध. घराचं की निमत सांगायला लागली मला, हे खिडक्या फुटले आणि तेवढा लागला या. आम्ही 30 वर्ष काढली की त्यात, तू आता 10 वर्षात 4 वर्षात आली, 8 वर्षात. त्यावेळेस कशी दया आली नाही ग, कशाला ह्यांची अपदा करावं बिना कामाचं. आणि बुलेट तर घेणारच आहे मी, काय जरी झालं, सगळं घरभर जरी तुझ्या पद्धतीने गेलं तर माझा भाव माझ्या पाठीशी आहे, मला गॅरंटी आहे. सगळी बदल दिली पण भाव बदलत नाही. काळ्या दगडावची पांढरी रेषा आहे, तुम्ही किती बी नखरा करा पण अजिबात ते बदलणार नाही, एवढी खात्री आहे मला आपल्याला, कळलं का? अजिबात बदलणार नाही. फक्त त्याची साथ असली ना मला, मला कुणाची गरज नाही आणि कुणाला विचारायची पण गरज नाही आपल्याला. आणि कुठं चाललोय आणि काय चाललोय काय नाही, मला तेवढा त्याला निरोप दिला का विषय संपला. मला काय तुमचं काय घेणं देणं नाही. आणि आणणारच आहे बुलेट. आणि घर बांधाय काढ जा, मिस्त्रीला व्यवहार ठरवून ये, इसार बिसार देऊन ये, पैसे नसले तर देतो आणि करून दाव काम, कळलं का?